निंबळक येथे महिला शिक्षिकेला शिक्षक देतोय वारंवार त्रास, त्या शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची पीडित महिलेची मागणी. शिक्षकांचेच वर्तन गैर असेल तर विद्यार्थ्यांनी कुणाचा आदर्श घ्यावा? नगर तालुक्यातील निंबळक येथील जिल्हा परिषद शाळेत कंत्राटी मानधनावर काम करणारी महिला शिक्षिकेने पोलीस अधीक्षक यांना आज निवेदन दिले असून शाळेतील शिक्षक रघुनाथ झावरे हा मला वारंवार त्रास देत असून तू माझ्यासोबत लग्न कर अशी मागणी करत आहे. तसेच शिक्षक झावरे हा माझ्या घरी येऊन माझा हात पकडून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करत विनयभंग केला असल्याचे पीडित महिलेने आज अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. तसेच वारंवार त्रास देणाऱ्या शिक्षकावर आठ दिवसात कठोर कारवाई न केल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचेही पीडित महिलेने म्हटलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहमदनगर.
अ, माझं नाव स्वप्नाली रामदास पायमोडे. अ, मी जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती या ठिकाणी विशेष शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कार्य करते. अ, परंतु मला एक जिल्हा परिषद शाळेतील एक शिक्षक आहेत रघुनाथ शंकर झावरे, ते मला जाणून बुजून त्रास देते, माझ्याकडे लग्नाची मागणी करत आहेत. पण त्यांना मी नकार दिल्यामुळं ते मला अ, जास्त त्रास देत आहेत. मग माझ्या घरी येऊन आहे ना त्यांनी म्हणजे मला जबरदस्ती हात पकडून ओढणी ओढण्याचा खेचण्याचा पण प्रयत्न केला. पण त्याच्यानंतर ते मला आहेत ना अ, वारंवार म्हणजे नेहमी त्रास देतात, पाठलाग करत असतात. आणि नंतर मग मला एकदा ते हॉटेलवर चल म्हणून म्हटले आणि म्हटले हा झालेला प्रकार जर कोणाला सांगितला तर मग मी तुला जिवे मारण्याची धमकी दिली असं. मग मी अ, थोडं घाबरले, भयभीत होऊन मी काय पोलीस स्टेशनला कळवलं नव्हतं. नंतर मग मी एक सात आठला अर्ज दिला होता पोलीस स्टेशनला. त्यांना जेव्हा कळलं की मी अ, अर्ज दिलाय, त्याच्यानंतर त्यांनी परत मला घरी येऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. असं. तर हे सदर शिक्षकांना म्हणजे त्यांच्यावर काय कायदेशीर कार्यवाही तरी करण्यात यावी. सदर शिक्षकावर कार्यवाही जर झाली नाही तर मग मी एक आठ दिवसात एस पी कार्यालयासमोर उपोषणाला बसेल.